Welcome back to my channel Sarika's रेसिपीमध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज छोटासा ब्लॉग आहे बघा, तो म्हणजे शिवजयंतीचा. तर आज आमच्या सोसायटीतील छोट्या छोट्या मुलांची इच्छा होती की आपल्या सोसायटीमध्ये शिवजयंती साजरी करायची. तर आमच्या सोसायटीतल्या सर्व मुलांनी शिवजयंती साजरी करायची ठरवल्यावर महिला पण म्हटल्या आपण आपल्या मुलांना चांगले संस्कार द्यायला पाहिजे, त्याच्यासाठी आपण पण थोडंसं ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊन शिवजयंती साजरी करूया. चला तर सगळ्यात पहिलं तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय शिवाजी, जय भवानी. तर आपण जो आजचा छोटासा व्हिडिओ बनवतोय त्याच्यामध्ये महिलांनी मस्त असं पारंपरिक पद्धतीच्या फुगड्या वगैरे केल्या आणि छोट्या छोट्या मुलींनी डान्सही खूप छान केला आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू बघा. बघा ह्या वर्षी आम्ही अशा पद्धतीने शिवजयंती साजरी केली. तर छोट्या मुली ज्यावेळेस साडी वगैरे घालून तयार होतात तेव्हा खूप छान दिसतात. तर असंच छोटासा हा व्हिडिओ आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर लाईक कमेंट करा आणि नक्की तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. बघा आपली संस्कृती आपण जपायला हवी आणि जी छोटी मुलं होती त्यांच्या हट्टाखातीर आम्ही सोसायटीमध्ये शिवजयंती साजरी केलेली आहे. आरती वगैरे केली, त्यानंतर त्या मुलींनी गाणं बसवलं होतं, ते गाणं पण याच्यामध्ये टाकलेलं आहे, पण त्याचा आवाज मी बंद केलेला आहे कारण व्हिडिओला कॉपीराईट येतं, त्याच्यामुळे सर्व गाण्यांचे आवाज मी बंद केलेला आहे. बघा अशा पद्धतीने आम्ही आरतीही केली आणि छान अशा सर्व महिलांनी फेटे बांधून एकसारख्या साड्या घालून अशी शिवजयंती साजरी केली. छोटासा कार्यक्रम केलाय. बघा कुणाकुणाला आवडतोय कमेंट करून नक्की सांगा. चला तर ह्या व्हिडिओमध्ये कुठेही तुम्हाला गाण्याचा किंवा म्युझिकचा आवाज येणार नाही, पण आम्ही खूप छान असं म्युझिक लावून आरती लावून आम्ही आरती केलेली आहे. तर कॉपीराईट येतं त्याच्यामुळं मी सर्व आवाज बंद केलेला आहे. बघा तुमच्याकडे शिवजयंती कशी करतात तेही कमेंट करून सांगा. छोटासा एक प्रयत्न केलाय. बघा किती छान मुलं लहान लहान आहेत, ते आरती पण खूप हौसेने करतायत. आणि शाळेमध्ये जसं शिकवलं जातं शिवाजी महाराजांचं महत्त्व किंवा आपल्या महाराष्ट्रात जे आहे, आपल्या जगभरात जे आहे ते शिवाजी महाराजांचं महत्त्व सर्वांना समजावं, लहान मुलांना वगैरे, म्हणून शिवजयंती आम्ही साजरी केली. कोणत्याही जाती धर्माचा असू द्या, शिवजयंती ही जी आहे ती मनापासून साजरी करतात. तर असं काही नाही की ह्या जाती धर्माचं त्या जाती धर्माचं, तर शिवजयंती सर्वजण मिळून साजरी करतात आणि असं साजरं केल्यामुळं खूप छान वाटतं, मुलांनाही छान वाटतं आणि मुलांवरही छान संस्कार होतात. बघा बायकांपेक्षा जी छोटे छोटे मुलं आहेत ते खूप उत्स्फूर्त होते की आपल्या इथं शिवजयंती साजरी करायची. आम्ही सगळ्यात पहिल्यांदा शिवजयंती सोसायटीमध्ये साजरी केलेली आहे.
चला तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू बघा. पुढं थोडीशी फुगड्या आहेत महिलांनी केलेल्या आणि फोटो काढले होते ते पण, आणि जे छोट्या मुलींनी डान्स केलाय तोही ह्याच्या पुढं आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू बघा. मला जेवढा व्हिडिओ घेता येईल तेवढा मी घेतलेला आहे. आणि ह्या खूप छोट्या मुली आहेत, जसं की पहिली दुसरीच्या मुली आहेत ह्या. त्यातली एखादी मुलगी मोठी होती फक्त, नाहीतर बाकीच्या मुली ज्या आहेत ते पहिली दुसरीच्या आहेत. आणि त्यांनी आजच ठरलं होतं शिवजयंती करायची आणि त्यांनी लगेच डान्स बसवला आणि डान्स केला. पण खूप सुंदर असा डान्स केलेला आहे त्या छोट्या मुलींनी. बघा हा किती सुंदर डान्स बसवलेला आहे. एक जी मुलगी आहे तीच फक्त तिसरीला आहे, बाकी पहिली दुसरीच्या मुली आहेत. तर खूप सुंदर असा डान्स केलाय त्यांनी. बघा गाणं होतं शिवनेरीवर शिवबा जन्मला राजाचा अधिपती. चला तर हे गाणं होतं. बघा मला काय ते गाणं म्हणायला मी सिंगर नाही किंवा मला ते येत पण नाही. जेवढं मला सांगावं असं वाटलं गाणं कोणतं होतं तेवढं मी सांगितलेलं आहे. आणि खूप सुंदर असा एका दिवसात ह्या लहान मुलींनी डान्स बसवलेला आहे आणि केलेला आहे बघा. तर अशा लहान मुलांचे डान्स बघायला खूप कौतुक वाटतं. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर सोसायटीमधल्या आणखी एक जणीने घरामध्ये शिवजयंती साजरी केली होती. खूप छान अशी रांगोळी काढली होती घरामध्ये आणि शिवाजी महाराजांची पूजा केली होती. तर तिथं ती म्हटली या ताई म्हणून आम्ही गेलो होतो. बघा खूप त्याचे फोटोही आम्ही तुम्हाला मी पुढं लावलेले आहेत. पण खूप सुंदर अशी तिनं रांगोळी काढली होती, त्याची मला खूप आवडली. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा.